आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आपणा सर्वांना आनंदाचे, सुखाचे, समृद्धीचे आणि समस्यामुक्त जावो हीच प्रार्थना. आजपासून 2025ला सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षाचा प्रत्येकजण काहीतरी नवीन संकल्प करत असतो. कोणी अधिक इन्कम वाढवण्याचा संकल्प करेल, कुणाला नवीन घर खरेदी करायचं असेल, कुणाला नवीन गाडी घ्यायची असेल, कुणाला नवीन नवीन ठिकाणी फिरायला जायचं असेल, पण त्यासोबत प्रत्येकाचा एक संकल्प असतो की सुखी, समाधानी आणि आनंदी जीवन जगण्याचा. जवळजवळ 2500 वर्षांपूर्वी तथागत गौतम बुद्धांनी आपल्याला सुखी आणि आनंदी जीवन जगण्याचा मार्ग दाखवलेला आहे, परंतु आपण त्या मार्गाकडे दुर्लक्ष करत असतो. तो मार्ग खूप सरळ आणि सोपा आहे. जर आपण त्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या आयुष्यात आनंद असेल, सुख असेल. तो मार्ग म्हणजे दयेचा, करुणेचा आणि क्षमाशीलतेचा आहे. जर तुमच्याकडे दया असेल, जर तुमच्याकडे करुणा असेल, जर तुम्ही इतरांना क्षमा करू शकत असाल तर नक्कीच तुम्ही एक सुखी आणि आनंदी जीवन जगू शकता. त्या मार्गाने चालण्यासाठी आपल्याला इतरांकडून अपेक्षा ठेवणं बंद करावं लागेल आणि मानवतेच्या कल्याणासाठी जे प्रयत्न करणं शक्य असेल ते करावे लागतील. जर कोणी तुमच्या उपकाराची परतफेड करत नसेल तर मोठ्या मनाने त्यांना माफ करायला शिका. चूक झाल्यावर आपल्याला इतरांनी क्षमा करावं ही जशी आपली अपेक्षा असते तशीच ती प्रत्येकाची असते आणि त्यामुळेच आपण इतरांना माफ करायला शिकायला हवं. मनात राग आणि द्वेष ठेवल्यामुळे त्याचं नुकसान आपल्यालाच होतं. मी आपणास एक गोष्ट सांगू इच्छितो. एका गावामध्ये राम आणि संतोष नावाचे दोन मित्र राहत होते. राम हा पैशाने श्रीमंत होता, परंतु तो थोडा दुःखी असायचा, कारण त्याच्या चांगल्या स्वभावाचा खूप जण गैरफायदा घेत होते आणि लोक आपल्याबरोबर असे का वागतात ह्या विचाराने तो नेहमी दुःखी आणि त्रस्त असायचा. संतोष हा पैशाने गरीब असूनही आनंदी आणि समाधानी राहत होता. संतोष इतरांच्या चुका मोठ्या मनाने माफ करत असे आणि त्यांना समजून घेत असे. रामने एकदा संतोषला विचारले की तू एवढा आनंदी कसा काय राहू शकतोस? यावर संतोषचे उत्तर असे होते की मी लोकांकडून अपेक्षा ठेवत नाही आणि मला जेवढी इतरांना मदत करता येईल तेवढी मी करत असतो. रामने जेव्हा संतोषच्या या शब्दांचा विचार केला तेव्हा त्याला कळाले की आपणही इतरांकडून अपेक्षा करायला नकोत.
ज्यांनी आपल्याला फसवले त्यांच्याबद्दलचा द्वेष मनातून काढून टाकूया. आणि हळूहळू रामही मग आनंदी जीवन जगू लागला. मित्र हो, सुख आणि आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला फक्त दोन गोष्टी करावी लागतील. एक म्हणजे इतरांबद्दलचा मनातील राग आणि द्वेष काढून टाका आणि मोठ्या मनाने इतरांना क्षमा करा, कारण इतरांबरोबरचे आपले जे चांगले संबंध असतात त्यामध्येच आपलं सुख आणि समाधान सामावलेलं असतं. परत एकदा आपणा सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपले सर्व संकल्प पूर्ण होत हीच अपेक्षा बाळगतो.